रूप, रस व गंध आणि शब्द म्हणजे आवाज हा कानाचा विषय. मग कानाला असा मंजूळ स्वर आवड आवडतो. छुम छुम छनाना छान छान घुंगराचा असा असा मंजूळ स्वर आपल्या कानाला आवडतो. शास्त्रकार काय सांगतात की जे आपल्या कानाला ऐकावंसं वाटतं तर हे आपण या जगात आल्यामुळं, या जगाचा संस्कार झाल्यामुळं आपल्या कानाला तशी आवड निर्माण झाली. वास्तविक पाहता भगवंतानं काय सांगितलं, मनुष्य देह हा भजनशील. तर आपल्या कानाला जर आपण सवय लावली तर देवाचं नामस्मरण, भजन, कीर्तन, प्रवचन असे चांगले चांगले विषय आपल्या कानाला आवडले पाहिजे आणि आपण ते ऐकले.